आता नेमकं संशोधन केंद्र सुरू झालंय, परंतु अति खूप कमी कालावधी होऊन सुद्धा खूप मोठं काम या संशोधन केंद्राच्या मार्फत होताना दिसत आहे. त्याच्यामध्ये मग शेतकऱ्याचं प्रशिक्षण असेल किंवा मग बाकीचे जे संशोधनाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वाणाची उपलब्धता असेल, रोपांची उपलब्धता असेल, या सर्व कामं आपल्या पुढाकारानं इथं झालेत. आणि यावर्षी खरंच शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आपल्या बेण्यापासून जी हळद त्यांनी लागवड केली त्याच्यापासून खूप चांगलं त्यांना पीक येत येत आहे. याच्याबद्दल आपलं काय म्हणणं?
खऱ्या अर्थानं माननीय बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्रामध्ये सध्या सात ते आठ कृषी विभागाचे कर्मचारी आहेत. त्याच्यामध्ये या भागातले हळद संशोधन केंद्राचे व्यवस्थापकीय संचालक असतील, माननीय रमेश देशमुख असतील आणि त्यांचे सर्व सहकारी, ही सर्व टीम इथं ग्राउंडवर थांबून ही सर्व काम करत असते. आता भारतातल्या जवळपास एकोणपन्नास प्रकारच्या हळदींची लागवड इथं करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधव येऊन बघू सुद्धा शकतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग चालू आहेत. पोर्ट्रे पद्धतीनं मागच्या दोन वर्षामध्ये दरवर्षी किमान चार ते पाच लाख रोपांची विक्री इथं चालू झालेली आहे आणि अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने ही रोपं तयार केलेली आहेत. आणि अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की ही जी रोपं आहे त्याच्या माध्यमातून यील्ड पण वाढलेला आहे, रोग कमी पडायला लागलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं काम हे हळद संशोधन केंद्राकडनं चालू झालं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये दुप्पट उत्पन्न देणारे कर्क्युमिन कंटेंट असणाऱ्या ज्या प्रजाती आहेत, ज्या ज्यांचं काम भाभा अणुशक्ती केंद्रामध्ये प्रोटोकॉल डेव्हलप करण्याचं मागच्या दोन वर्षापासून चालू आहे, तर त्या प्रजाती लवकरच बाजारात येतील आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारची क्रांती येईल. त्यामुळं मनापासनं इथं काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचं, शेतकरी बांधवांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कौतुक करतो.
सर, हा संशोधन केंद्राच्या माध्यमातून जे यापूर्वी कधीच काय घडलेले नव्हते काही बाबी, तर त्या पहिल्यांदाच आपल्या पुढाकारातून झाल्यात आणि तन मन धन सर्वस्व आपण अर्पण करून जे संशोधन केंद्राच्या बाबतीमध्ये वाटचाल करत आहात, खूप अडचणी आपल्याला यायला लागल्यात, पण या सर्व अडचणीवर मात करत एक संशोधन आपण हाती घेऊन जे काम आपण मार्गी लाव लावत आहात त्याच्यामध्ये मग जागतिक हळद परिषद असेल, त्याच्यामध्ये जी आय मानांकनाचा विषय असेल किंवा हळदीचं प्रमाणीकरणाचा विषय असेल, जे यापूर्वी कधीच हे विषय लक्षात घेतलेले नव्हते, दुर्लक्षित होते. त्याच्यामध्ये मग प्रमाणीकरण असेल, त्याच्यामध्ये एम एस पीची बा घटना असेल किंवा कुरकुमीन रेट दर असतील, या सर्व बाबतीमध्ये आपण जो विचार करता तर त्याचा शेतकऱ्याला येत्या काळामध्ये काय फायदा होणार आहे सर?
खरं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊस या पिकाकडं लक्ष देण्यात आलं, परंतु ऊसा इतकंच उत्पन्न देणारं हळद हे पीक आहे. दुर्दैवाने त्याच्याकडे दुर्लक्ष झालं, परंतु मी केंद्राच्या स्पाइस बोर्डावर असताना मला जाणवलं की या पिकाकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि याच्या या पिकामध्ये ऊसा इतकीच क्षमता आहे. मग त्या दृष्टीनं माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने हळद संशोधन केंद्र स्थापन झालेलं आहे. गेल्या तीन वर्षामध्ये दोन जागतिक दर्जाच्या परिषदा झालेल्या आहेत. याच्यामध्ये आयातदार, निर्यातदार आणि थेट शेतकऱ्यांशी संवाद, बायर सेलर मीट दोनदा झालेले आहेत. यावर्षी सुद्धा ही जागतिक हळद परिषद होणार आहे आणि जगभरातले वेगवेगळे ड्रग्स तयार करणारे हळदीपासनं फार्मास्युटिकल्समधले, तर हे सगळे उद्योजक तिथे येतात, थेट थेट शेतकऱ्याशी संवाद साधतात. हळद केवळ खाण्यासाठी नाही किंवा पूजेसाठी नाही, त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधनं, औषधं यासाठी सुद्धा वापरण्यात येते आणि त्यानिमित्तानं व्यापार उदीम वाढतो, म्हणून हे सगळे प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहे. दुर्दैवानं राजकारणामधून काही स्थानिक लोकप्रतिनिधींनी ही जागा मिळू नये याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले, त्यामुळं दोन वर्ष हे काम करायला उशीर झालेला आहे. आत्ताही जाणीवपूर्वक हे होऊ नये याच्यासाठी काम करण्यात येत आहे. ही अत्यंत वाईट बाब आहे. अर्थ खात्याकडून वित्त विभागाने गेल्या आठ महिन्यापासनं ज्या काही मंजुऱ्या झालेल्या आहेत त्या सर्व मान मंजुऱ्या थांबवून ठेवलेल्या आहेत. या संदर्भात विधिमंडळामध्ये पंचेचाळीस मिनिटं चर्चा केलेली आहे. परंतु आता हे सगळं उभं राहत असताना आयत्या पीठावर रेघोट्या ओढण्यासाठी काही लोकप्रतिनिधी सरसावलेले आहेत, परंतु ही काही श्रेयवादाची लढाई नाही. ही जी लढाई आहे काम करण्याची आहे. ज्यांना काम करायची इच्छा आहे त्यांचं स्वागत आहे, परंतु दुर्दैवाने ज्यांनी आजपर्यंत हळद संशोधन केंद्र करायला विरोध केला तेच लोक आता इथं येऊन आम्हाला येऊन परत कसं राजकारण करता येईल या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी अर्थ खातं त्यांच्या पक्षाकडे आहे, सेपरेट निधी आणावा, वैयक्तिक अजून काहीतरी या जिल्ह्यामध्ये उभं करावं, परंतु आहे त्याच्यात अडचण आणू नये ही त्यांना विनंती आहे.
सर, आपलं आपण हे शिवधनुष्य फार उचललंय मोठं. निश्चितच तुम्हाला सगळ्या जनतेचा, सर्व व्यापाऱ्यांचा, हळद उत्पादकांचा आपल्याला आशीर्वाद आपल्या पाठीशी भक्कम उभा आहे आणि याही परिस्थितीतून मार्ग निघेल आणि एक चांगलं केंद्र इथं तयार स्थापन होईल. आपण ज्या तन्मनधनाने इथं हे सगळं काम करतात, विशेषतः शेतकऱ्यांना प्रक्रियेच्या बाबतीमध्ये जी अडचण होते त्याही बाबतीमध्ये एक चांगलं युनिट या ठिकाणी आपण म्हणजे जे नीड बेस्ड सगळे उपक्रम आहेत ते आपण वापरण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत आणि नवीन नवीन प्रयोग, नवीन नवीन कामं या ठिकाणी आपण घेऊन पुढे जात आहेत. निश्चितच या माध्यमातून हरित क्रांतीच्या, सुवर्ण क्रांतीच्या दिशेने एक वाटचाल आपली सुरू झाली, त्याच्याबद्दल आपण काय मत आहे?
आम्ही या हळदीच्या पिकाच्या संदर्भामध्ये याला गोल्डन स्पाइस असं नाव दिलेलं आहे आणि यातून जे काही निर्माण होणार आहे ती सुवर्णक्रांती निर्माण होणार आहे. सोन्यासारखे दिवस शेतकऱ्यांच्या जीवनात येणार आहेत. आम्ही तीन पद्धतीने याच्यामध्ये काम करत आहोत. लागवडीची यावेळेसचा खर्च कमी करणे, जो की साधारणतः एकरी जवळपास पंचवीस ते चाळीस हजार रुपये खर्च येतो, तो दहा हजारापर्यंत आणणे, त्यावेळेस दिली जाणारी रोपं ही शास्त्रशुद्ध पद्धतीची विषाणूमुक्त असली पाहिजे यासाठी काम करत आहोत. जी रोपं देण्यात येत येत आहेत ती रोपं आता जी काही उत्पन्न देणारी जी काही बेणी पद्धती आहे त्याच्यापेक्षा दुप्पट उत्पन्न देणारी असावी. त्याच्यातले जे घटक आहेत कर्क्युमिन हे घटक मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले असावेत. त्याचबरोबर काढणी पश्चात जो मोठ्या प्रमाणामध्ये खर्च प्रक्रिया करण्यासाठी येतो, एकरी पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येतो, हा खर्च कमीत कमी दोन ते पाच हजारापर्यंत यावा यासाठी पाच हजार मेट्रिक टनाचा प्रकल्प इथं उभा राहत आहे. त्याचबरोबर एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रकल्प उभा राहण्यासाठी हळदीच्या पिकाला साधारण हळद हळकुंड आल्यानंतर वर्षभरामध्ये कीड लागायला सुरुवात होते, परंतु त्याचं स्वतःचं आयुष्य वाढावं किमान तीन वर्ष असावं म्हणून मराठवाड्यातला आणि विदर्भातला पहिला आयरेडिशन प्रकल्प बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटर यांच्या सहाय्याने इथं उभा राहतोय. तेव्हा ही सगळ्या ज्या गोष्टी एका ठिकाणी या संकुलामध्ये उभ्या राहत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्टिंग्स इथं कर करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर बायोटेक्नॉलॉजी किंवा जेनेटिक्समध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या संशोधकांसाठी मोठ्या प्रयोगशाळा इथं उभ्या राहत आहेत. तर ही एक मराठवाड्यातल्याच नाही तर अख्ख्या भारतातल्या विद्यार्थ्यांसाठी एक पर्वणी आहे. शेतकऱ्यांना खूप सारखं सारं शिकण्यासारखं इथं आहे आणि निश्चित यातून आमचा हा जो बेल्ट आहे एक आर्थिक विकसित असा हा बेल्ट हिंदुस्थानामध्ये निश्चित उदयाला आल्याशिवाय राहणार नाही. परवाच दिल्ली इथं मी गेल्या तीन वर्षापासून आपल्या भागात मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क व्हावा यासाठी प्रयत्नशील आहे. त्यासाठी केंद्रीय रस्ते विकास मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब यांची भेट घेतलेली आहे आणि शंभर एकर जागा भेंडेगाव इथली महसूल विभागाने या मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्कसाठी दिलेली आहे आणि लवकरच बाकी दीडशे एकर जागा ही अधिग्रहित करण्यात येणार आहे आणि जवळपास अडीचशे एकरवर म्हणजे शंभर हेक्टरवर अत्याधुनिक असा मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क होईल आणि विविध छोटे मोठे हळदीवरचे उद्योग या परिसरामध्ये लवकरच विकसित होतील.
सर, हे तर काम चालूच आहे आपलं, परंतु सगळ्यात कळीचा मुद्दा जो आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं दोन हजार बावीसच्या अगोदर आपण बघितले तर हळदीचे दर खूप पडलेले होते, परंतु आपण जेव्हा हे संशोधन केंद्राची स्थापना केली आणि त्यापासून दरामध्ये स्थिरता आली आणि चांगले चढे दर पण शेतकऱ्यांना मिळाले, तर त्या दृष्टीनं आपण काय प्रयत्न केले सर त्याच्यात?
या संदर्भामध्ये सांगण्यासारखं खरं म्हणजे जनतेने मला निवडून दिलं खासदार म्हणून आणि त्यामुळं मला संधी लोकसभेमध्ये फायनान्स कमिटीच्या स्टँडिंग सदस्य म्हणून मला तिथे काम करण्याची संधी मिळाली आणि फायनान्स कमिटी ही वित्त विभागाचं काम करत असताना मी बघितलं की दोन हजार दहा ते वीस हे फक्त हळदीचे दर साडेपाच हजार होते आणि सातत्यानं सगळ्या गोष्टींचे भाव वाढत असताना हळदीचे दर का वाढत नाही या संदर्भामध्ये मी खोलात गेल्यानंतर मला लक्षात आलं की एन सी डी एक्स सारखी जी कमोडिटीमध्ये काम करणारी संस्था आहे ती संस्था भाव ठरवते. त्यांच्या चेअरमनला त्यावेळेस साक्षीला बोलवलं, मग त्यांना मी सूत्र विचारलं की कशा पद्धतीने आपण भाव ठरवता, तर त्यावेळेस ते काही सांगू शकले नाही. मग दुसरी बैठक बोलवली, तिसरी बैठक बोलवली, त्यांच्या लक्षात आलं की आता हे खोलात जात आहेत आणि मग त्यावेळेस भाव जे आहेत साडेतेरा हजारापासनं तर पुढं जवळपास तीस हजारापर्यंत गेले. याही वेळेस निजामाबाद इथल्या गोडाऊनमध्ये त्यांनी बी सी ग्रेडचा माल ठेवून हळदीचे दर उतरवलेले आहेत. या संदर्भामध्ये तातडीनं तक्रार मी नियामक मंडळ सेबी यांच्याकडे तक्रार केलेली आहे आणि हळदीचे भाव जाणीवपूर्वक वाढण्याचं काम काही व्यापारी आणि एन सी डी एक्स यांच्या मार्फत होत आहे. ते कुठल्याही हालतीमध्ये खपून घेतल्या जाणार नाही. या संदर्भामध्ये या देशाचे वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे मी तक्रार केलेली आहे आणि महाराष्ट्र शासनामध्ये सुद्धा तक्रार केलेली आहे आणि निश्चित जे काही षडयंत्र हळदीचे भाव पाडण्याच्या संदर्भामध्ये एन सी डी एक्सकडनं केलं जात आहे ते निश्चित आम्ही आणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
खूप खूप धन्यवाद सर. धन्यवाद.